इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या यड्राव गावातल्या अतुल भिडे, राहणार रेणुकानगर यड्राव, यांच्या मोकळ्या मैदानात घरासमोर लावलेला सुमारे 5 लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड टेम्पो अज्ञात चोरट्यांनी चोरी केलाय. चोरटा सीसीटीव्हीत कैद झालाय. या गुन्ह्याची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहर परिसरात घरफोडी वारंवार होत आहेत. तसंच टू व्हीलरही मोठ्या प्रमाणात चोरीला जाऊ लागले आहेत. आता चोरट्यांना आपला मोर्चा फोर व्हीलर टेम्पो चोरण्याकडे वळवलाय. यड्राव इथं रेणुकानगर परिसरात अतुल भिताडे हे आपल्या परिवारासह राहत आहेत. त्यांचा टेम्पोचा व्यवसाय आहे. ते काल दिवसभर भाडं करून आले होते. घरासमोर असलेल्या मोकळ्या मैदानात टेम्पो पार्किंग केला होता. मध्यरात्रीच्या सुमाराला अज्ञात चोरट्यानं डुप्लिकेट चावी लावून टेम्पो चोरून नेला. चोरट्यांनी हा टेम्पो नांदणीच्या दिशेनं घेऊन गेले आहेत. तर हा टेम्पो चोरून घेऊन जात असताना एका सीसीटीव्हीत हे चोरटे कैद झाले आहेत. सकाळी उठून कामानिमित्त अतुल भिताळे यांनी टेम्पो घेण्यासाठी गेले असता टेम्पो मैदानात नसल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. याची माहिती शहापूर पोलिसांना त्यांनी दिली. शहापूर पोलिसांनी या चोरीची नोंद करून घेतली आहे. सध्या चोरांनी घरफोडी करत टू व्हीलर चोर आहेत. आता चोरट्यांनी ग्रामीण भागातले टेम्पो चोरण्याचा उद्योग सुरू केला आहे. त्यामुळं इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी कापडाच्या गाठी आणि सुताचे बाचके नेण्यासाठी छोटा मोठा टेम्पो घेऊन आपली भाडी करत आपला उदरनिर्वाह काहीजण करत असतात. पण टेम्पो चोरीला गेल्यामुळं टेम्पो चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या टेम्पो चोरी घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.